पुन्हा बोल.
आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला सकाळी सव्वा चार वाजता मी झोपेत असताना चंद्रपूर काही लोकांनी दार ठोठलं मा ठोठावलं माझ्या. तर मी कोण आहे म्हणून बघितलं, विचारलं, तर मला तर पहिल्यांदा वाटलं की बाबा काही चोर बीर तर नाही, कोण आहे दार ठोठावत आहे. पण मग कोण आहे म्हणून विचारलं तर खिडकी खोलून तर पोलीसवाल्या असं सांगितलं आणि दार खोलायला सांगितलं. मी दार खोलण्याच्या अगोदर सगळ्यांना माझ्या भावांना वगैरे फोन केला आणि सगळे मग आल्यानंतर दार खोललं आणि पोलिसांना मग आतमध्ये घेतलं. रहांगडाले साहेब त्या आले होते, त्यांना विचारलं मी की बा कसं काय तुम्ही मला इतक्या रात्री येऊन पहाटे झोपेतून उठवत आहे आणि काय केलं? तर त्यांनी सांगितलं की नाही, तुमच्या विरोधात एक तक्रार आहे म्हणे, आर एस एसच्या विरोधात तुम्ही एक पोस्ट केली, तर ती जी पोस्ट आहे त्या पोस्टच्या संदर्भात गुन्हा दाखल झाला आहे आणि चौकशीसाठी सिटी पोलीस स्टेशन चंद्रपूरला बोलावलं आहे असं मला सांगितलं. मी
आता चालू
आता म्हणजे त्या अगोदर माझ्या घरात आल्यानंतर बघितलं तर माझ्या घराची जी काही दारं वगैरे होती बाहेरून पोलीसवाल्यांनी सगळी बंद केली आणि मला नजरबंद केल्यासारखं केलं. त्यांना असं वाटलं की मी त्यांना सहकार्य करणार नाही, पळून वगैरे जाईल असं त्यांना वाटलं.
पळून जाईल, पळून जाईल.
तर म्हणजे अशा पद्धतीने हे एक दहशतीमध्ये समाजाला ठेवण्याचा एक प्रयत्न होत आहे. मी आता सहा वाजत आहे, सहा चार पाच झाले असतील, सहा वाजून चार पाच मिनिट. मी आता घरून निघतो आहे, तयार झालो आहे मी सगळा. आता सहा वाजता मी घरून आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला आता घरून निघतो आहे, सिटी पोलीस स्टेशनला पोलीसला सहकार्य करण्यासाठी चाललो आहे. हां, सकाळी सहा वाजता. ठीक आहे.